निम्मी हातात आहे बाहेर ह्याच्यात ना.
मग माहिती काय, पिशवी पिशवी दे पटकन.
हम्म, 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 पिशवी धरा. अरे सौद.
मग नाही काय टेन्शन घेऊ नका.
इकडे त्यांना पण दाखवा, इकडे दाखवा, आम्हाला दाखवा. इकडे मी आहे इकडे आणि
हम्म. दाखवा जरा.
दाखवा तुमचा फोटो येईल कोपऱ्यात त्यांचा फोटो.
तिला आतमध्ये.
हा स्माइल बिल. आता रात्री किती वाजले ते पण सांगा.
आत्ताच आलोय. रात्री आता दीड वाजले मित्रांनो. आत्ता आम्ही आलोय. हा बंटी आता खोलतोय, बघूया. हे खेकडे पहिले खोलतोय. खेकडे किती मिळाले? हा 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 हा.
कचरा आणि हा खचरा दाखवत, टेन्शन नका घेऊ, दाखवत काय काय दाखवत मावरा.
हम्म. नवरा. मित्रांनो, मासेमारीचा आणि खेकडेचा शौक आहे आपल्याला, पण आपण स्वतः खात नाही, आपण दुसऱ्याला देतो. हो काका, नमस्कार. ही घ्या बालदी, चिरंगाटल्या आहेत त्या. बस ना एवढ्या? हम्म, ओके. हाय नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे ना तो फिशिंगचाच व्हिडिओ आहे. तर आम्ही चाललो आहे, मी आहे, आकाश आहे आणि बंटी आहे. बंटी पाटील आला आहे मुंबईवरून. तर आम्ही चाललो आहे ते बघा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. कंटिन्यू राहा. आ चमकतंय चमकतंय चमकतंय.
परत एकदा पुन्हा एकदा थरार करायला चाललोय.
पुन्हा एकदा थरार.
पुन्हा एकदा थरार. बंटी पाटील
बंटी पाटील तिथं बोलायचं आहे.
कमिंग बॅक.
तर मित्रांनो, आपण चाललोय आता मासेमारीला. तर कंटिन्यू राहा मित्रांनो.
तू टाकून तसं तोडून टाकू नका, मरणार लगेच.
मासा काय
हा टाका. हॅलो, तू गप हा, मला सांगित राहू नको.
हां,
किरव्या पकडून पकडून मी आता हा झालो.
जून झाला. हम्म.
किरव्या पकडायची आता मला.
मासं मारणार हा बघा, हा किरव्या मारणार हा बघा.
तिकडे नको जाऊ लय, गय पाणी लय असेल तिकडे.
हा आलो आलो वर आलो.
तो हे असेल, नको जाऊ तिकडे.
नाही जात नाही.
आकाशने एका हाताने पकडला. मी पहिल्यांदाच आलोय बाबा या नदीत, पहिल्यांदाच या नदीत आहेत ना बंटी.
नाही
तो आला होता.
नाही ना, आता पहिल्यांदा आलो.
काका, तुमचं नाव काय?
कोणाचा?
तुमचा?
हा, अनिल संजय.
खानविलकर साहेब.
हो.
संजय खानविलकर.
संजय खानविलकर साहेब.
आणि तुमचं काय हो?
मासेमारी चालू.
चौगुले, किरण चौगुले.
किरण चौगुले.
आणि चौगुले साहेब आहेत आमच्याबरोबर आणि खानविलकर साहेब. तर मित्रांनो, त्यांच्या गावी आलो इकडे आणि फिशिंग चालू आहे. मित्रांनो, कंटिन्यू राहा. काय रे, दगडी परतला नाही.
हे काय पण पकडणार.
हाय हाय, भेटली? काढ दगड परतून.
आहे रे.
बंटीने खेकडा काढला मोठा. सर्पमित्र बंटी पाटील आजच आलेत मुंबईवरून, मागवलं त्यांना पार्सल. हम्म आकाचा नाच खुळा. एक तरी मासा दाखव. हम्म
अरे खाऊ.
हम्म हा, सर्पमित्र बंटी पाटील
ते राहून दे, मोठे गिऱ्या राहून दे.
ह्याच्यात थोडं टाकू.
पकडला, मोठा आहे. टाक.
तिकडे खोल आहे, तिकडे खोल आहे, इकडे इकडे.
मित्रांनो, मासेमारी चालूच आहे. एक मासा पकडला, आतमध्ये जाणार का नाही, आणि भरपूर आहे. मित्रांनो, ते त्या बाजून गेलेत, आम्ही ह्या बाजून नाहीत. आमची काय, आमच्या इकडे ह्या साईडला खेकडे जास्त आहेत. आकाश नाही बघा, खेकडा पकडला आहे. आणि असं करता करता ते आतमध्ये पाणी भरपूर आहे, त्याच्यामुळे कसं
थोडंसं पावसाचं पण वातावरण आहे, पावसाचं पण थोडंसं वातावरण आहे.
हम्म पावसाचं वातावरण आहे.
त्यांच्याकडे दे मासा. ओ काका, हे बघा मासा पकडला ना.
हा. जा जा जा, हे कोण
ठाकरे खायला चांगल्या पाहिजे का?
हम्म
ते खात्यात कुठे?
आपला विषयच नाही ना, विषय हार्ड आहे.
माती खातो. विषय हार्ड आहे.
पकडायला मज्जा करायची.
मज्जा व्हिडिओ कसाठी खास.
नाच मस्त.
तू काय करतो, तू काय करतो? हम्म
घ्या तुम्ही, टाका टाका टाका.
उद्या मासा मिळाला तर टाकणार होता.
या इकडे या तुम्ही.
मस्त आला आहे.
कॅच पकडला. बुचकळला ना पाणी, वैतागतो माणूस.
हम्म.
मित्रांनो, खानिवलकर काका मासे पकडतात तिकडे, पण पाणी खूप आहे त्याच्यामुळे लांबूनच व्हिडिओ करतोय.
ब ब ब ब पद्या का
आणि हे बघा, हा बघा, हा अक्षय, त्याला एक मासा भेटला आहे अर्ध्या तासान, पण नाचतोय तो.
नाचतोय बाबा.
आणि कॉर्नरला आकाश जेवढे खेकडे मिळतात तेवढे पकडतोय. हे बघा, पिशवी पण सांभाळतोय खेकड्यांची.
कागद बघा आहे काय.
थांब, तीच ती ही बघ,
हं?
सटाकली
दिसतीस ती.
दाखवा इकडं.
दाखव इकडे दाखव.
हम्म.
पकडलं बघ कशी बेकार या.
हे काठी काढ पद्या का. चलो आपण कडे कडे जाऊ.
पुढे जाऊ नका लय.
नाही नाही,
पुढं नको बाचाकतो रे मासा, बरोबर आहे त्यांचं. यांचं पाटणं पाटणं जाऊया. एक्सपर्ट आहेत हा.
मासे पकडणारे ना बापू आकार
हम्म. बाप्पू का सेम, बापू का सेम.
मागच्या दगडाखाली
डुबून मासे पकडले नाही.
संजय, तो मासा घ्या, तो बघा, तो एक मासा घ्या.
बाबा मासा पद्या का माशाचे तो तिकडे पिशवीवाला.
हा तो बघ, हे पडला,
हा बघा, अच्छा, हा पण घ्या, तो तो घ्या ना, तो बघा, तो बघा.
सोडला.
अबा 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 पद्या का अबा अबा
मी इकडं करतोय आता.
पकड. घे मासा बघ कसा पकडला आहे.
अरे माझ्या हातातला मोठा मासा गेला ना.
क्वालिटी.
काय घसरला तर दगडावर चलताना.
दोन दोन किलोमीटर चालत आलेले आहेत. बंटी बोलला जाऊया. अरे जाऊया काय, नदी दिसेना. <laughs> पाऊण तास लागला.
हा मला म्हणतो यांना सोडलेलं परवडलं असतं रे गाडीवर.
होय, डबल गाडीवरनं सोडलेलं परवडला असता.
पण ते आता गाडी नाही तुला खाली द्यायला लागली असती ना.
ती एक गाडी वर ठेवलेली असती, त्याचं काय आहे?
होय.
बघ दाखव, हिरवी असली की दाखव. हिरवी मास्टर नाही आपण.
हम्म निघत नाही आधी.
काटा लागला असेल, उलटा काटा लागला असेल पागऱ्याला.
हम्म.
हा, निघाली निघाली निघाली.
कुठं आहे?
हे बघा, हा एक आहे, हे बघा, हो इतकी.
थांबा, सोड सोड.
हा
हम्म
बोलला ना, पकडली का?
गेम केला.
चल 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 चल.
मारली मारली मारली, वा मारली.
व्हिडिओ करायला पाहिजे होती.
करतोय का
हम्म शेपटाच घोसलाय, फक्त शेपटा घोसलाय त्याने.
दाखवा जरा. हम्म.
दाखवा तुमचा फोटो येईल फोटो, त्यांचा फोटो.
तिला आतमध्ये
हा स्माइल बिल.
तिकडे बाहेर मस्ती केला आणि ती
हम्म. हम्म.
आणि मी म्हटलं इकडे काय तुम्हाला दिसलं की का? ये ये लवकर. पांड्या इथे दणक मारते बघ, पटकन भाला फिरव आहे ना.
सोडा सोडा, निम्मी हातात आहे बाहेर ह्याच्यात ना.
मग म्हणजे काय पिशवी पिशवी घे पटकन.
पिशवी धरा. अरे सौद
मग आयला कांद्याला घ्या सांगितलं, सोड तू, सोड सोडू.
भय नाही वाजत ती.
हा सोड तू.
तुझा अर्धा जीव मारला पोळीवर.
का काढता बाय? काढा आता, माझ्या हातानं सुटत नाही, काय टेन्शन घेऊ नका.
इकडे त्यांना पण दाखवा, इकडे दाखवा, आम्हाला दाखवा. इकडे मी आहे, इकडे आणि इकडे मी आहे, मला मारणार इकडे दाखवा इकडे.
हम्म. <laughs>
मी पण अंदाजे मारलं म्हणलं.
बारकी दिसली ना. पण त्या जोडीनं उभ्या तो जोडीनं पकडायला लागेल. नर मांदी
याचा आधीच हात दाखवतो.
आधीच हात टाकते काय बाहेर नाही पडतील बाकीचे.
अरे पिशवी नाही, पण पिशवी पण पॅक झाली ना ती.
थांब, एक आहे,
मी इकडे आलो
एक आहे,
मला कुठे
एक आलंय. थांब, अजून एक आहे.
घोळाच भेटला,
एक इथं गेला.
बस मासे.
घोलच मासा. खानविलकर करता मासेमारी करता करता मित्रांनो रात्रीचे बारा वाजलेत आता.
चेहरा इकडे बघा, इकडे बघा.
किती वाजले?
बारा इकडे बघा यांचा चेहरा घे.
बारा वाजून गेले. ते वाजले वाजले किती
बारा बारा वाजून एक मिनिट.
बारा वाजून एक मिनिट झाला मित्रांनो.
काय झालं? यांचा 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 चेहरा घे बघूया का.
हा घेतलाय मगाशी. शेवट शेवट परत बंटीन पकडला नाही घोळा सुद्धा.
बारतो पार आहे काय हो? देऊ काय?
आता आम्ही जो घरात गेलो की स्लीप नाही.
बंटीन शेवट शेवट कडक शॉट मारला ना.
पकडलं ना. हे बघा, थांबा अजून द्या.
तर मित्रांनो अशा तऱ्हेने आता जवळजवळ एक वाजायला आलाय आणि आम्ही आता चाललोय. किती मासे मिळाले ते मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो आपल्याला आता बघूया किती किती मासे मिळाले.
नमस्कार. ह्या आम्ही किरवे आणलेत पकडून.
हां, खेकडे आणलेले आहेत. आत्ता चालू आहे.
आता रात्री किती वाजले ते पण सांगा.
रात्री आता दीड वाजले मित्रांनो.
दीड वाजून गेलाय.
दीड वाजून गेला. थांबा, किती वाजले? हां, तर मित्रांनो आता रात्रीचे दीड वाजलेत आणि आत्ता आम्ही आलोय. हा बंटी आता खोलतोय, बघूया. हे खेकडे पहिले खोलतोय. खेकडे किती मिळाले? हा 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 हा
कचरा आणि हा खचरा
तेव्हा मित्रांनो
तो बंटी एक मासा आहे बघ. बंटी नको नको घे, काढून घे ते.
खाऊ दे त्यांना. नको नको खाऊ दे.
एवढे खेकडे मिळाले आहेत.
मग आता हे असेच ठेवायचे.
कसे ठेवायचे ते बघतो.
हे टाकू काय?
हे वरती बाहेर येतील. हा, त्याच्यात टाक, त्याच्यात टाक,
हा
वर झाक आणि वरती झाकण ठेव.
त्याच्यात टाक. हा
पण नको, राहू दे.
नाही, ह्याच्यातून बाहेर नाही येणार त्या ह्याच्यातून.
कशात ह्याच्यातून पण नाही ना, ह्याच्यात असं लावून ठेवलं ना झालं पॅक.
हा हम्म हम्म
ओके मध्ये बॉस.
ओके मध्ये बॉस. आणि हे आता आम्ही आणलेले आहेत मासे.
हम्म आता हे मासे.
आता मासे बघा कशा प्रकारचे आहेत आमच्याकडे, दाखवतो तुम्हाला.
हम्म बंटी अँकरिंग करतोय. हा बंटी बॉल.
नाही नाही नाही, आम्हाला अँकरिंग करता येत नाही. आम्ही अँकरिंग करता, आम्ही हक्काचं बंटी पाटील चॅनल ओपन केलं असतं, बंटी पाटील चॅनल.
हम्म तर मित्रांनो
हा मग आम्ही असं आम्ही आमचे ब्लॉग बनवले असते. हे बघा
तर मित्रांनो आम्हाला एवढे मासे मिळाले. बंटी ते का काडवे दाखव रे, काडवे.
फर्स्ट दाखवत दाखवत टेन्शन नका घेऊ, दाखवत काय काय दाखवत.
हम्म
मावरा
नवरा.
ह्यो हा घोलस, घोलास म्हणताय का?
हम्म हम्म
घोलास म्हणतात हा घोलास. ह्यो असा खवला खवला खवला.
हम्म
हा ह्याका वाम बोलतात, वाम. आणि काडवी बी बोलतात.
हम्म
छोटी हा दाखवतो. ह्यो ह्यो काडव्या, काडवो काडव, हे काडव्या काडव्या.
पटापट काढ, एवढा काय बघितलं लोकांना वेळ नाही.
ह्यो गोलास, गोलास बाजूस काढतो ल का.
हम्म
एकच ब्लॉक नाही आहे दोन्ही तुझे बघत राहा.
होय दुनियेत. हो माझे बघ.
केवढी मोठी काडवी असावी. ह्या मोठ्या मीच चेपलेल्या माहिती ना.
हम्म ते ऐकलं ना तिने. पुढे बोल, दाखव.
हो, त्यानं मारला ते.
भरपूर मारले.
ह्यो असा दगड दगड.
तर काहीतरी फालतू.
रांडाच्या हजार रुपयाच्या घोरप्याकडचा मासा आहे नाही पड्या का?
तर दोन हजार रुपये.
जास्त जास्त जास्त.
हजार दोन हजार घेईल एवढं
जास्त
हा, ते वामे नाही ना मुंबई.
मोठं सगळं.
जास्त गेलो बाबा. मळी चांगले आईजवली फ्राय करून देणार मी, बाजवलंच ते.
ते फ्राय करून मुंबईला घेऊन जा सर्व.
देणार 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 देणार.
मळी पण बघ केवढं मोठं मळी दाखवतो.
मळी, ह्यो मळी दे.
हम्म, मोठा आहे मळी.
हे बघा मळी.
हम्म.
मळी मासा.
हम्म, चल चल पटापट आता कर. तर मित्रांनो, हा ब्लॉग आता इथेच संपवतो. असेच नवनवीन कोकणातले व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you. मित्रांनो, मासेमारीचा आणि खेकडीचा शौक आहे आपल्याला, पण आपण स्वतः खात नाही, आपण दुसऱ्याला देतो. हो काका, नमस्कार. ही घ्या बाल्टी. चिरंगाटले आहेत त्या. बस ना एवढ्या?
बरं.
हम्म, ओके.